माझा प्रभाग माझी जबाबदारी या संकल्पनेतून प्रभाग क्रमांक चौदामध्ये दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी जनसेवक दिगंबर विठ्ठल नाडे आणि समाजसेविका सौ संगीता दिगंबर नाडे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आलंय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विशेष निधीतून तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या निधीतून प्रभागातील महत्त्वाची कामे हाती घेण्यात येणार आहेत. मोठा मातंगवाडा, संत कबीरनगर आणि वाल्मिकी नगर येथे ड्रेनेज पाईपलाईन टाकणे आणि कॉन्क्रीट रस्ता बांधकामाच्या कामाचं भूमिपूजन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या शुभारंभाचा मान महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे यांना लाभला. कार्यक्रमात शिवसेना सचिव महाराष्ट्र भाऊसाहेब चौधरी, आमदार सुहास कांदे, शिवसेना उपनेते व जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते, उपनेते विजय अप्पाजी करंजकर, माजी खासदार हेमंत अप्पाजी गोडसे, शिवसेना संपर्क प्रमुख विलास अण्णाजी शिंदे, सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं स्वागत व आयोजन जनसेवक दिगंबर नाडे आणि समाजसेविका संगीता नाडे यांनी केलं. कार्यक्रमाच्या नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी सतत कार्यरत असणाऱ्या दिगंबर नाडे यांच्या प्रयत्नामुळेच या भागासाठी दोन कोटी रुपयांचा विशेष निधी मंजूर झाला आहे. याप्रसंगी माऊली कालकी राम महाराज, सय्यद अमेशन सय्यद जिलानी, नगरसेविका समीना मेमन, शिवाजी राजे भोर, रोशन शिंदे, दीपक डोके, रामसिंग बावरी, मयूर तेजाळे, संदीप डहांगे, दिगंबर मोगरे, लोकेश तायडे, सचिन मोरे, आकाश टाक, हरीश पवार, नितेश तायडे, कमलेश काका भोई, महेश पगारे यांची उपस्थिती होती. प्रभागातील नागरिकांनी दिगंबर नाडे यांच्या प्रयत्नांचं कौतुक करत या विकास कामांचे मनापासून स्वागत केले.
आहे शिक्षण त्याचप्रमाणे बंटी भाऊ सुर्वे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे.
प्रभाग क्रमांक चौदा आपल्या या परिसरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि रस्त्याचं काम याच्या भूमिपूजन कामाचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, नेते मंडळी, या वॉर्डातील मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि खास करून ज्यांच्या पाठपुराव्यामुळे माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय आणि लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ कोण आहे? एकनाथजी शिंदे साहेब.
त्या आज आपल्या प्रभागामध्ये हे विकास कामं संपन्न होत आहे. ते माननीय नाडेजी, सबीनाताई मेमन, संदीप डहांके, मला वाटतं की यांच्यासाठी आणि एकनाथजी शिंदे साहेबांसाठी आपण टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. गेल्या अनेक वर्षांच्या पासून प्रलंबित असलेली ही विकास कामं दिगंबर नाडेजी आणि या सर्व पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा केला आणि आज प्रत्यक्ष कृतीमधून त्या विकास कामांचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. या कामाला शुभ दिगंबर नाडेजी आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आव्हान असणार आहे, कारण ज्या गोरगरिबांच्या वस्तीमध्ये ही विकास कामं तुम्ही करायला घेतली, हे विकास कामं तर महत्वाची आहेतच, परंतु ज्या पद्धतीने आता एक ताई आपल्याला सांगत होती की त्यांचा एक दिव्यांग लहान बाळ आहे, तर सरकारच्या अशा वेगवेगळ्या योजना असतात, त्या योजनांचा लाभ सुद्धा जास्तीत जास्त लाभार्थ्यांना कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. आणि म्हणून या विकास कामाच्या संदर्भामध्ये तर तुमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. मला माहिती आहे पाठीमागच्या काळामध्ये काही वैद्यकीय अडचणींना सामोरं जात याच जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आणि शिवसैनिकांच्या सहकार्याने आशीर्वादाने तुम्ही चांगलं काम केलेलं असल्यामुळे देवाने तुम्हाला आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही. शिवसेना आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी. या योजनेच्या माध्यमातून सरकारच्या अनेक चांगल्या योजना असतात, परंतु तळागाळाच्या त्या लाभार्थ्यापर्यंत ते पोहोचवणं यासाठी कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. आणि मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्य आणि प्रभाग क्रमांक चौदा मध्ये सुद्धा हा उपक्रम राबवण्याच्यासाठी शिवसेना तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील.
आणि अगदी लहान बाळांच्या पासून तर वृद्धांच्या पर्यंत ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ त्या पात्र लाभार्थ्याला मिळवून देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आज खूप कार्यक्रम आयुष्यमानाच्या साठी, महायुतीच्या साठी एक स्वतंत्र कार्यक्रम जनता जनार्दनाच्या दरबारामध्ये आम्ही आशीर्वाद मागण्याच्यासाठी पण लवकरच त्या ठिकाणी येणार आहोत. आणि मला विश्वास आहे मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी छोट्यातल्या छोट्या समाजाच्या पासून तर अनेक चांगले निर्णय आणि या चांगल्या निर्णयांचं जे मंदिर असेल त्या मंदिराचा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशा पद्धतीचे अनेक चांगले निर्णय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेले आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून महायुतीला, धनुष्यबाणाला येणाऱ्या काळामध्ये.
जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक अजय दादाजी बोरस्ते, विलास अण्णाजी शिंदे व आमचे महानगर प्रमुख बंटी भाऊजी तिदमे आणि शिवाजीदादा भोर, या प्रभागातील जर काही लोकांची नावं राहिली असेल तर मी सर्वांची माफी मागतो. आणि खरं तर या प्रमुख या विभागाचे प्रमुख रोशन दादा शिंदे, खरकाळे मामा असतील, आमचे शिवाजीदादा भोर असतील, आमचे मयूर तेजाळे असतील आणि आमच्या प्रभागातील संदीपभाऊ ढांके आणि माझ्या सहकारी माजी नगरसेविका समीनाताई मेमन असतील आणि या प्रभागातील सर्व नागरिक व कार्यकर्ते. खरं तर साहेब तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या प्रभागामध्ये ड्रेनेजची खूप मोठी अशी समस्या आहे, जी चोवीस पंचवीस वर्षापासून इथं पंधरा पंधरा वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी ही शोकांतिका आहे की पंधरा वर्षामध्ये ह्या माझ्या नागरिकांसाठी त्यांनी ड्रेनेज पाईपलाईन सुद्धा टाकली नाही. आणि खरं तर या प्रभागातून जेव्हा अजयदादा बोरस्ते असतील, प्रवीण भाऊ तिदमे असतील, विजयप्पा करंजकर असतील, विकास अण्णा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आणि तुम्हाला भेटलो आणि त्या मार्गाने मी तुम्हाला त्या समस्या सांगितल्या की साहेब पंचवीस चोवीस पंचवीस वर्षापासून या ठिकाणी ड्रेनेज पाईपलाईन टाकलेली नाही, तरी आपण याच्यावर लक्ष देऊन आपण ते तत्काळ काम करून देण्यात यावे. खरं तर सगळ्या प्रभागातल्या लोकांनी या बसलेल्या सगळ्या लोकांचं जोरात स्वागत करायचं आहे.
की मी नगरसेवक नसताना एक सामाजिक म्हणजे खरं तर या शिवसैनिक काय असतो या नेते मंडळींनी दाखवून दिलेलं आहे. या शिवसेनेमध्ये कोणी नेता चालत नाही, नगरसेवक चालत नाही, आमदार चालत नाही. जर शिवसैनिक जर एकही शिवसैनिक जर ह्या पदाधिकाऱ्यांसमोर जर पोहोचला तर ते काम शिवसेनेकडनं शंभर टक्के होतं, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि खरं तर मी सर्वांचा आभार मानतो की या ठिकाणी बालाजी भुसे साहेब आणि अजय दादा आणि सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की या प्रभागामध्ये जसं हे ड्रेनेजचं काम झालेलं आहे तसं या प्र-, प्रभागाला सुजलाम सुफलाम करावं. आणि या प्रभागामध्ये ड्रेनेजची तर खूप मोठी मारामार आहे, त्याचप्रमाणे नाशिक महानगरपालिकेचं पाणी सुद्धा आपल्याकडे एवढा मोठा धरण असताना सुद्धा ही शोकांतिका आहे की या मध्य नाशिकमध्ये दोन टाइम सुद्धा पाणी येत नाही, एकच टाइम पाणी येतं. आणि मी आपणास विनंती करतो की आपण ते दोन टाइम पाणी करण्याचं आपण काहीतरी मार्गदर्शन करावं. आणि दुसरा प्रश्न असा की माझ्या माई बहिणी जेव्हा रोडावरून चालतात तर ह्या लाईटच्या ज्या पोल आहेत, ज्या वायरी आहेत, त्या सर्व खाली अशा पडलेल्या आहेत, तर ते अंडरग्राऊंड करण्याचं काम सुद्धा आपल्या हातून, शिवसेनेच्या हातून आपण करावं. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि खरं तर मी अजयदादा आणि बंटी भाऊ अण्णा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. खरं तर मुस्लिम धर्मगुरू इतेशाम बाबा सय्यद आमचे हिंदुत्व ज्यांनी या महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात चालवले, आमचे रामसिंग बाबा बावरी आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आमचे कंचीराम महाराज जे या ठिकाणी आले, मी मनापासून शिवसेनेच्या वतीने.